वाटणीशिवाय मालकी हक्क मिळत नाही. जर मालमत्ता संयुक्त असेल आणि अद्याप त्याची वाटणी झाली नसेल, तर थेट कोर्टात जाऊन ही मालमत्ता माझी आहे आणि मला या मालमत्तेचा ताबा मिळावा असा दावा कोर्टात थेट करता येत नाही. उदाहरणार्थ, राम, श्याम आणि गीता हे तिघं भावंड आहेत. त्यांची मालमत्ता म्हणजेच त्यांची जमीन संयुक्त आहे, अविभाज्य आहे आणि अजून त्याची वाटणी झालेली नाही. त्यामुळे राम कोर्टात जाऊन असं म्हणू शकत नाही की ही जमीन माझी आहे आणि मला ह्या जमिनीचा ताबा मिळावा, कारण जोपर्यंत त्या जमिनीची वाटणी होत नाही तोपर्यंत रामला त्याचा मालकी हक्क प्राप्त होत नाही. मग याला पर्याय काय? तर पहिल्यांदा वाटणीचा दावा करून स्वतःचा अविभाज्य हिस्सा वेगळा काढावा लागेल आणि मगच त्याला डिक्लरेशन ऑफ टायटल किंवा रिकव्हरी ऑफ पझेशनचा दावा करता येईल. कारण कायदा म्हणतो की पहिल्यांदा वाटणी करून घ्या आणि मग त्याचा प्रत्येकाचा हिस्सा वेगळा करून घ्या आणि मगच त्या हिश्श्यावर मालकी घोषित करणे किंवा ताबा मागणे शक्य आहे, असे माननीय ओरिसा हायकोर्ट यांचे तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे जजमेंट आहे.